अलायन्सच्या वरिष्ठ आमचं ज्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे अशा नेत्या आहेत आणि त्यांचे जेवढे निवडून येतील ते इंडिया अलायन्स बरोबरच राहतील.
हो, पण काँग्रेसला 2 जागा मिळाल्या होत्या, फक्त काँग्रेसला 2 जागा निवडून आल्या होत्या.
त्यांनी काँग्रेसवरती आरोप केला आहे.
काँग्रेस 12 जागांवर अडून बसलं होतं.
कृष्णा, थोडं थोडं मागे या ना.
काँग्रेसचे जे खासदार आहेत अधीर रंजन चौधरी यांनी त्यांच्यावर चांगलंच तोंडसुख घेतलं आणि इथून सगळा हा एरर सुरू झाला.
नाही, मला नाही सांगता येणार, कारण का वेस्ट बेंगॉलमध्ये काय ग्राउंडमध्ये चाललंय याची मला फारशी माहिती नाही, कारण का मी बारामती लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रात जे प्रश्न आहेत, महागाईचे, बेरोजगारीचे मोठी आव्हानं आहेत महाराष्ट्राच्या समोर, आरक्षणाचंही खूप मोठं आव्हान जे महाराष्ट्र सरकार त्याच्यातून मार्ग काढत नाहीये, त्यातून अंगणवाडी भगिनी यांचंही आंदोलन होणार आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या समोर प्रचंड आव्हानं आहेत. त्याच्यामुळे वेस्ट बेंगॉलची ग्राउंड रियालिटी मला माहिती नाही, पण ममता दीदी या आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आहेत, आमचं त्यांच्यावर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे आणि मला नक्की माहिती आहे की त्या पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढतील आणि जशा गेले 10 वर्ष त्या आमच्याच बरोबर बसतात पार्लमेंटमध्ये, तशाच आम्ही एकत्र सत्तेत येऊ आणि आम्ही या देशाची सेवा करू.
थोडं कृष्णा, इंद्रजीत,
भाजपसोबतची लढाई, भाजपसोबत
Ma'am, Mamata ji कहते हैं
हे मतभेद असू शकतात, पण आमच्यात मनभेद नाही.
थोडं मागे ना.
मैम, आप कह रहे हैं कि हर राज्य का मॉडल अलग अलग है, लेकिन इंडिया अलायंस का तो मॉडल यही था कि सब एक साथ चुनाव लड़ेंगे, अब वो अलग
कृष्णा, बोला तुम्ही मागे थोडं मागे या,
हाँ, अलग अलग रहेंगे, लेकिन कई सीट्स में हमारी बात भी हुई थी.
अलग जा रहे हैं।
हर जगह 1 to 1 candidate नहीं हो पाएगा, जैसे पहली मीटिंग में चर्चा हुई. So there will be some places where there will be friendly fights.
ताई, ईडीचं ताई,
प्रस्ताव मान्य केला नाही असा त्यांचा आरोप आहे. काँग्रेसनं प्रस्ताव जो आहे तो मान्य केला नाही.
हे जर बोललं तर जास्ती संयुक्तिक होईल, कारण का ही चर्चा काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसमधली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांच्यापैकी वरिष्ठ नेते जे त्या चर्चेमध्ये होते ते बोलले तर जास्ती संयुक्तिक होईल, कारण का मला खरंच याची डिटेल माहिती नाही.
तुम्ही आशावादी आहात ही चांगली गोष्ट, नक्कीच स्वागतार्ह आहे की तुम्हाला की त्या पार्लमेंटमध्ये परत तुमच्याबरोबर बसेल, कुठूनही निवडून.
मी नेहमीच आशावादी असते. आज 10 वर्ष बसल्याच आहेत.
एक्झॅक्टली, पण आता परिस्थिती अजून वेगळी आहे, कारण इंडिया आघाडी आणखीन काँग्रेसवर घेतलेलं तोंडसुख, मग एकीकडे एक एक पक्ष गळायला सुरुवात झाली का इंडिया आघाडीतनं असं म्हणायचं का?
असं नाही. आता भारतीय जनता पक्ष कधीही राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्याबरोबर शेजारी बसायला तयार नव्हता. हे तुम्ही उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी काय लग्न नाही करणार काय म्हणायचे, बिना लग्नाचा राहीन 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 असं काय काय कोणी कोणी बोललेलं आहे.
ईडीमुळे झालंय का हे सर्व?
ma'am India
ईडीमुळे झालंय का हे सर्व?
सगळंच क्रेडिट या देशाला ईडीला मिळावं लागलं असेल तर मग रामकृष्ण हरी.
ma'am, mamata banerjee का, ma'am, mamata banerjee का, मैम, mamata banerjee का अकेले वेस्ट बंगाल से।
विशेष प्रेम आहे का ताई विरोधकांवर? विशेष प्रेम आहे का ईडीचं?
बीजेपी के लिए घाटा ही घाटा है.
भाईजान डाऊन.
ताई, एकीकडे इंडिया आघाडीतनं mamata banerjee बाहेर पडतात, दुसरीकडे महाविकास आघाडीची उद्या बैठक आहे. महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे का? महाविकास आघाडीतल्या पक्षांची एकत्रित आहे?
अर्थातच आहे. आणि दीदींचं पण तुम्ही बिलकुल काळजी करू नका, पूर्ण ताकदीने लढतील. काही ठिकाणी अलायन्सेसमध्येही फ्रेंडली फाईट्स असू शकतात. त्याच्यामुळे आमची दडपशाही नाही, आमची लोकशाही.
महाराष्ट्रातलं सूत्र फायनल झालं?
सगळं तुम्हाला कळेल.
ताई, कन्सिडरिंग
ताई, ईडीच्या अनुषंगाने आणखी एक प्रश्न. 2019च्या निवडणुकीच्या अगदी तोंडावरती शरद पवारांना ईडीनं नोटीस पाठवलेली होती. त्यावेळी भाजपकडून यंत्रणांचा
लोकसभा नाही, विधानसभा.
भाजप यंत्रणांचा गैरवापर करते असा आरोप करण्यात आलेला होता. आताही निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि रोहित पवार असतील किंवा महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना अशा प्रकारच्या नोटीस येत आहेत. त्यावेळी हे समीकरण बदललं असं वाटतं का? कारण अजित पवार यांनी त्यावेळी अश्रू गाळलेले होते आणि भाजपवरती आरोप केलेला होता. आता ते सत्तेसोबत आहे.
10 वर्ष झालं मी हे सगळं बघते. मला अजून भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे अश्रू आजही जेव्हा मला आठवतात ना, इतक्या वेदना आणि अस्वस्थता वाटते, कारण का त्यांच्या घरातल्या सुना लेकींचं दुःख भुजबळ साहेबांच्या मी फार जवळून पाहिलं. भुजबळ साहेब असतील, संजय राऊत साहेबांची आई असेल, देशमुख साहेबांच्या आमच्या वहिनी असतील, त्यांची मुलं लेकी सुना नातवंड असतील, नवाबभाईंच्या मुली लेकी सुना असतील, किती लोकांचं तुम्हाला सांगू. या सगळी जी कुटुंब आहेत म्हणजे राऊत साहेब, भुजबळ साहेब, मुश्रीफ साहेब, राऊत साहेब, देशमुख साहेब, भुजबळ, किती तुम्हाला सांगू उदाहरणं, मुश्रीफ साहेब, या सगळ्यांच्या घरातल्या महिला भगिनींच्या वेदना आणि दुःख मी अतिशय जवळून पाहिले. अनेक वेळा त्यांच्याबरोबर कोर्टात जाईल मी गेलेली आहे, अनेक वेळा आर्थर रोड जेलमध्ये आम्ही सगळ्या गेलेलो आहोत. त्या सगळ्या त्या महिला किती दुःखातून आणि संघर्षातून गेल्या आहेत हे मी कधीच विसरणार नाही. आणि त्यांच्या संघर्षाचा काळ, त्यांचा दुःखाचा काळ जो होता त्याच्यावर ज्या पद्धतीने आमच्या या सगळ्या माऊलींनी मात केली, खरंच ही आमच्यासाठी एक अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. आता ती वेळ रोहितवर आलेली आहे. त्याच्यामुळे हे सगळं हे गलिच्छ राजकारण, जे सुडाचं राजकारण महाराष्ट्रात चाललंय, हे अतिशय दुर्दैवी आणि आपल्याच राज्यात नाही देशात चाललंय.
त्या सुनावणीच्या संदर्भात एक प्रश्न आहे की असं म्हटलं जात आहे की विधानसभा अध्यक्षांकडे जी चालू आहे, असं एक चर्चा सुरू झालेली आहे की राष्ट्रवादीचा निकाल शिवसेनेसारखाच लागेल, त्याच्यामुळे पक्ष आणि चिन्ह दोन्ही जर अजित पवार गटाकडे गेले तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांसमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण राहील का?
कुठल्या सुनावणीच्या? विधानसभा.
पुढची निवडणूक कोणत्या चिन्हावरती आणि कोणत्या नावाने
तो थोडी प्रश्न असतो, हा थोडी प्रश्न असतो. आमचा पक्ष आहे, त्याच्यात काय. आदरणीय पवार साहेब 60 वर्षात 5 चिन्हांवर लढले. What's the problem?
मग यावेळी जर त्यांच्याकडे चिन्ह चिन्ह
बघूया ना, जाऊ तर दे. भीत्यापाठी ब्रह्म राक्षस, मी नाही घाबरत कोणाला.
ताई,
ताई,
मी फक्त माझ्या आईला घाबरते, बाकी कोणाला नाही.
मुंबई महानगरपालिकेशी संबंधित एक प्रश्न.
considering the situation,
मुंबई महानगरपालिकेतील गेल्या वर्षभरामध्ये 8,000 ठेवी या काढण्यात आल्या 8,000 कोटींच्या ठेवी ज्या आहेत त्या काढण्यात आला असाही आरोप केला जातोय. त्या ठेवींवरती पंतप्रधानांचा किंवा भाजपचा डोळा आहे असाही आरोप याआधी ठाकरे गटाने केलेला होता आणि आता 8,000 कोटींच्या ठेवी काढण्यात आलेल्या असल्याचं समोर आलेलं आहे.
हा प्रश्न अतिशय गंभीर आहे, कारण का 8,000 कोटी रुपये हे कुणाचे वैयक्तिक नाही आहेत, ते ह्या मुंबईच्या मायबाप जनतेचे आहेत. ते जर गायब झाले असतील तर ते कुठे झाले आणि त्याचा एक व्हाईट पेपर हा महाराष्ट्र सरकार आणि जे कोणी मंत्री, पालकमंत्री मुंबईचे आहेत किंवा कॉर्पोरेशन जे बघतात, ते जे कोणी मंत्री आहेत ज्यांच्याकडे ते युडीचं डिपार्टमेंट आहे, त्यांना उत्तर द्यावं लागेल महाराष्ट्राला.
Like considering the situation in India Alliance, Mamata Banerjee seems to be unhappy after she was not invited for Nyay Yatra. Rather, she was not informed about the Nyay Yatra. Being an alliance partner, such kind of ignorance from the India Alliance partners. How do you think? Is it a start of a parting ways from India Alliance?
It's very hard for me to tell because this must have been some miscommunication between the Congress and the Trinamool Congress. So I think it would be most appropriate for all of us to speak to the two concerned partners rather than me misinforming you, because I have no knowledge.
But this is not the first time. Previously, we saw it happened with Nitish Kumar. Now it is with Mamata Banerjee. Will the India Alliance partner convince Mamata Banerjee, because she is telling that she'll fight alone in West Bengal? So what about the rest of the partners in the alliance?
Please don't be worried about it. Please be rest assured that every state has a different model of the alliance, and Mamata Banerjee ji will do extraordinarily well in West Bengal in the Lok Sabha and Vidhan Sabha elections.
Madam, one more question, the last question it would be. Karpoori Thakur has been conferred as Bharat Ratna. Now we are witnessing war of words. Bharatiya Janata Party is cursing the current, the JDU government, the JD.
I have no idea what you're talking about because I'm too busy with Maharashtra problems of drought and water. So I have no knowledge of what's happening in the country at the moment because Maharashtra is suffering with drought and water issues.
Thank you so much.